साठी आमचे मित्र सहकारी दीपक बोराडे जालना येथे 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करतायत. उपोषणाचा आज 10वा दिवस आहे, पण अद्यापही या सरकारने साधी दखलही घेतली नाही. म्हणून आज महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. आणि या ठिकाणी मी सरकारला एवढंच इशारा देतो की 2014ला आपण जे आम्हाला बारामतीमध्ये आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन काही 1-2 हजार लोकांसमोर नव्हतं, तर 10-15 लोकांचा, लाख लोकांचा जनसमुदाय होता. आपण काल पाहिलं असेल 24 तारखेला अति अतिविराट असा मोर्चा धनगर समाजाचा इशारा मोर्चा होता. आमची सरकारला विनंती आहे, आम्हाला कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडायचा प्रश्न नाही. आम्ही उलट सहकार्य करणारे माणसं आहेत, कायदा मानणारे माणसं आहेत. महामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला घटनेमध्ये 36व्या क्रमांकाला धनगर समाज एसटी आरक्षणाची आरक्षण दिलेलं आहे, त्याची फक्त आमची अंमलबजावणीची मागणी, आमची आजची मागणी नाही. 60-70 वर्षापासून आमची अनेक पिढ्या या आंदोलनामध्ये झालेले आहेत. माझी एवढीच विनंती आहे की जर आपण 2014 प्रमाणे जे आम्हाला या ठिकाणी 5 नोव्हेंबर 2017ला नागपूर येथे एक आम्ही धनगर समाजाचा असाच आरक्षण निर्णय मेळावा घेतला होता. त्यामुळे यामध्ये माननीय खासदार डॉक्टर विकास महात्मे साहेब त्याचे प्रमुख होते. त्या ठिकाणी आम्ही एक घोषणा दिली होती की क्या हुआ तेरा वादा. तेव्हा स्वतः माननीय मुख्यमंत्री मोदी आमचे प्रमुख पाहुणे होते त्या आंदोलनाचे. त्यावेळेस विचारला होता की क्या हुआ तेरा वादा. त्यावेळेसच माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी शब्द दिला होता, हम वादा निभाएंगे. आमची एवढीच मागणी आहे की आमचा दिलेला वादा निभावा आणि परत एकदा आम्हाला 2014 पासून जो धनगर समाज मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी आहे असाच आपण ठेवा, अन्यथा जे धनगर समाज तुम्हाला सत्तेत बसू शकतो तो धनगर समाज तुम्हाला बेदखल केल्याशिवाय राहणार नाही.
धनगर समाजाची एसटीमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. दीपक भाऊ बोराडे हे 10 दिवस झालं यांनी एकही अन्नाचा कण खाल्लेला नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्व तहसील कार्यालयामध्ये धनगर समाजांनी आज एक दिवसीय अधिवेशन, आपले एक दिवसीय उपोषण करून आम्ही दीपक भाऊ यांना हे केलेली आहे, साथ दिलेली आहे. तरी आमची सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की आता आता दीपक भाऊचा अंत पाहू नका, धनगर समाजाचा अंत पाहू नका. तुम्हाला जर मुंबई आणि <clears throat> सर्व राज्य जर जाम करायचं असेल तर तुम्ही आमची बेदखल करा. जर तुम्ही आमची 1 तारखेपर्यंत दखल घेतली नाही तर हा धनगर समाज कदापि तुम्हाला माफ करणार नाही. आणि सांगतो, मुंबईमध्ये जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. दीपक भाऊचा अंत पाहू नका. दीपक भाऊच्या तब्येतीला जर धक्का लागला तर सर्व धनगर समाज महाराष्ट्रातून पेटून उठेल. ही शासनाने काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर जालना येथे जाऊन दीपक भाऊला समर्थन द्यावे किंवा धनगर समाजाची एसटीमध्ये अंमलबजावणी करावी. आमची अंमलबजावणी घटनेमध्ये आहे, हक्काची आहे. आम्ही भीक मागत नाहीत, आमचा हक्क मागतो. ज्याप्रमाणे जर तुम्ही आमचा हक्क नाही बजावला, 2014मध्ये तुम्ही जसे विरोधी पक्षामध्ये होते त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला धनगर समाज विरोध पक्षामध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही. एवढं ठाम धनगर समाजाच्या वतीने सांगतो. जय.